माढा लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे माढा विधानसभा निवडणूकही चर्चेत येण्याची शक्यता आहे, कारण महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. माढा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा मीनलताई साठे या सध्या काँग्रेस पक्षात आहेत. मात्र शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला माढा लोकसभेच्या निवडणुकीत मिळालेली सहानुभूती पाहून सध्या त्या विधानसभा निवडणूक तुतारी हातात घेऊन लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यासाठी मीनलताई साठे यांनी राष्ट्रवादीसोबत आपला संपर्क गेल्या काही दिवसात वाढवल्याचं चित्र आहे. यापूर्वीच मीनल साठे आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यातही बैठक झाली आहे. तर काल राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांची मीनल साठे यांनी भेट घेतली आहे. पुण्यात झालेल्या या भेटीमुळे माढ्यामध्ये मात्र वेगवेगळ्या राजकीय चर्चा सुरू झाल्यात. माढ्यात आमदार असलेले बबनदादा शिंदे किंवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे हे महायुतीकडून उमेदवार असणार आहेत. त्यांच्या विरोधात शरद पवार गटाकडून कोण उमेदवार असणार याचा सस्पेन्स कायम असला तरी मीनल साठे यांनी तिकिटासाठी जोरदार फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे. काल झालेली भेट ही सुप्रिया सुळे या खासदार म्हणून निवडून आल्यानंतर त्यांचा सत्कार करण्यासाठीची होती असं सांगण्यात येत असलं तरी या भेटीत चर्चा मात्र माढा विधानसभेच्या तिकिटासंदर्भात झाली असल्याची ही चर्चा मतदारसंघात सुरू आहे. AB Marathi news, Madha.